मुलाने आईने मुलाच्या अडचणीवर करायचे सात गुप्त तोडगे. आई ही देवसमान असते. तिच्या मनापासून निघालेल्या प्रार्थनेत विलक्षण शक्ती असते. मुलाच्या आयुष्यात शिक्षण, आरोग्य, नोकरी, विवाह, व्यसन, चुकीची संगत, भीती, आत्मविश्वासाचा अभाव अशा अनेक अडचणी येतात. अशा वेळी आईने केलेले काही साधे पण प्रभावी उपाय मुलाचे आयुष्य योग्य मार्गावर आणू शकतात. नंबर एक, रोज सकाळची मनोमन प्रार्थना. आईने रोज पहाटे उठून अंघोळ केल्यानंतर देवासमोर दिवा लावावा आणि डोळे बंद करून मुलाचे नाव घेऊन प्रार्थना करावी. माझ्या मुलाला सद्बुद्धी दे, आरोग्य दे, सगळ्या अडचणी दूर कर, त्याला योग्य मार्ग दाखव, अशी मनापासून देवासमोर विनंती करावी. ही प्रार्थना कमीत कमी पाच मिनिटे तरी तिचा परिणाम करा, लवकर मिळ परिणाम लवकर मिळतो. नंबर दोन, मिठाचा गुप्त उपाय. आठवड्यातून एकदा गुरुवारी किंवा सोमवारी एका छोट्या वाटीत थोडे मीठ घ्या. त्या मिठावर हात ठेवून मुलाच्या अडचणी मनात आठवा आणि नंतर ते मीठ वाहत्या पाण्यात, जसं नदीत, नळाखाली विसर्जित करा. याने न यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मुलाच्या जीवनातील अडथळे कमी होतात. नंबर तीन, आईच्या हातचा पहिला घास. मुलावर कितीही संकटे आली तरी आईच्या हाताचा पहिला घास त्याच्यासाठी औषधासारखा असतो. दररोज किमान आठवड्यातून एकदा आईने प्रेमाने पहिला घास मुलाला भरवला भरवावा आणि मनात सकारात्मक विचार ठेवावा. हा उपाय मुलाच्या मनातील तणाव, चिडचिड आणि भीती कमी करतो. चार, काळ्या धाग्याचा उपाय. शनिवारी किंवा मंगळवारी फक्त काळा धागा घ्या. त्यावर आईने सात वेळा फुलाचे मुलाचे नाव घेऊन मनोमन प्रार्थना करावी. हा धागा मुलाच्या हातात बांधा किंवा खिशात ठेवायचा. याने वाईट नजर, अपघात, चुकीची संगत ह्यापासून संरक्षण मिळते असे मानले जाते. नंबर पाच, दिवा आणि तुपाचा उपाय. संध्याकाळी देवासमोर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना मुलाच्या आयुष्यातील अडचणी दूर व्हायच्या अशी प्रार्थना करा. विशेषतः अभ्यासात अडचण, नोकरी अडथळे, मानसिक अस्थिरता असल्यास हा उपाय प्रभावी मानला जातो. दिव्याचा प्रकाश सकारात्मक ऊर्जा वाढवतो. नंबर सहा, आईचे मौन व संयम. हा सर्वात गुप्त आणि प्रभावी उपाय आहे. मुलाच्या चुकीच्या मार्गावर गेला तर गेला असला तरी आईने सतत ओरडणे, शिवीगाळ करणे टाळावे. कधी कधी शांत राहून संयमाने वागणे हेच मोठे औषध ठरते. आईचे शांत मन आणि संयम मुलाच्या मनावर खोल परिणाम करतो आणि तो हळूहळू बदलायला लागतो. नंबर सात, दान व पुण्यकर्म. आईने महिन्यातून एकदा तरी एखाद्या गरजूंना अन्न, कपडे किंवा थोडी मदत करावी. दान करताना हे पुण्य माझ्या मुलाच्या अडचणी दूर होण्यासाठी अर्पण असा संकल्प करावा. दानामुळे ग्रहदोष, संकटे आणि अडथळे कमी होतात अशी श्रद्धा आहे. आईचे हे प्रेम, प्रार्थना आणि विश्वास हे कोणत्याही शक्तिशाली उपायापेक्षा जास्त नाही. हे सात गुप्त तोडगे कोणत्याही खर्चाशिवाय फक्त श्रद्धेने करता येतात. सातत्य, संयम आणि सकारात्मक विचार ठेवले तर मुलाच्या आयुष्यात नक्कीच बदल होतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.